नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले आपले आवडते चॅनल वैदिक ज्ञान मराठीवर. आज आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत हनुमान जयंतीच्या रात्री कोणते खास उपाय केल्याने आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. डोक्यावर कर्जाचा डोंगर आहे, इच्छा पूर्ण होत नाही तर हनुमान जयंतीच्या रात्री करा हे 3 उपाय, बिघडलेले कामेही होईल पूर्ण. आमच्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर जाणून घेऊया हनुमान जयंतीच्या रात्री केले जाणारे काही खास उपाय. मित्रांनो, आपल्या दैनंदिन आयुष्यात व्यक्तीला अशा काही समस्यांचा सामना करावा लागतो, त्यांच्यापासून सुटका होणे कठीण असते. सर्व प्रयत्न करूनही काहीच निष्पन्न होत नाही, तेव्हा व्यक्तीच्या सर्व आशा या देवाकडे लागून राहतात. पण निराश होण्याचे कारण नाही, कारण रामनवमीनंतर आता हनुमान जयंतीही लवकरच येते. तुमच्या आयुष्यात ज्या काही समस्या असतील त्या बजरंगबलीच्या कृपेने संपतील. फक्त हनुमान जयंतीच्या रात्री काही उपाय करावे लागतील. हे उपाय केल्यानंतर हनुमानजींचा आशीर्वाद तर मिळेलच, सोबत तुमची बिघडलेली कामही पूर्ण होतील. धार्मिक श्रद्धेनुसार हनुमान जयंतीच्या दिवशी करावयाचे काही उपाय आपण जाणून घेऊया. रामनवमीनंतर भक्तांना उत्सुकता असते ती म्हणजे हनुमान जयंतीच्या उत्सवाची. हिंदू धर्मानुसार बजरंगबलीच्या भक्तांसाठी हनुमान जयंतीचा उत्सव विशेष महत्त्वाचा असतो. असे मानले जाते की जर लोक या दिवशी खऱ्या मनाने पूजा करतात आणि उपवास करतात त्यांना हनुमानजींचे विशेष आशीर्वाद मिळतात. हनुमान जयंतीच्या रात्री करावयाच्या अचूक उपायाबद्दल आपण जाणून घेऊया. भगवान हनुमान हे रामजींचे परमभक्त मानले जातात, ज्यांना बजरंगबली, पवनपुत्र, महावीर आणि संकटमोचन इत्यादी नावांनीही ओळखले जाते. पंचांगाच्या गणनेनुसार प्राचीन काळी हनुमानजींचा जन्म चैत्र महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी झाला होता. म्हणून दरवर्षी या तारखेला हनुमान जयंती म्हणजेच हनुमान जन्मोत्सव साजरा केला जातो. यावर्षी हनुमान जयंतीचा उत्सव 12 एप्रिल 2025 शनिवारी रोजी साजरा केला जाईल. धार्मिक श्रद्धेनुसार हनुमान जयंतीच्या रात्री जे लोक काही खात्रीशीर उपाय करतात त्यांना कर्ज आणि ग्रहांच्या अशुभ प्रभावापासून मुक्तता मिळते. यासोबतच साधकाच्या अनेक इच्छाही पूर्ण होतात. हनुमान जयंतीच्या रात्री कोणते प्रभावी उपाय करावेत ते जाणून घेऊया. ग्रहशांतीसाठी करा पुढील उपाय. धार्मिक मान्यतेनुसार हनुमान जयंतीच्या रात्री गंगाजलाने स्नान करा. स्नान केल्यानंतर भगवान चंद्राची पूजा करा आणि त्यांना अर्घ्य अर्पण करा. या काळात ग्रहांच्या शांतीसाठी मंत्राचा जप करा. यामुळे तुमच्या कुंडलीतील कमकुवत ग्रहांची स्थिती मजबूत होईल. शिवाय घरात आणि कुटुंबातही आनंद येईल. याशिवाय जर तुमचे कोणतेही काम बराच काळ पूर्ण होत नसेल तर ते देखील पूर्ण होऊ शकते. अपूर्ण इच्छा पूर्ण करण्यासाठी परिपूर्ण उपाय. धार्मिक मान्यतेनुसार जर तुमची कोणतीही इच्छा पूर्ण होत नसेल तर हनुमान जयंतीच्या रात्री बजरंगबलीची पूजा करा. हनुमान चालीसा पाठ करा. या काळात बजरंगबलीला नैवेद्य दाखवा. मंत्र पठण केल्यानंतर तुमची इच्छा 3 ते 5 वेळा शांतपणे म्हणा. या उपायाने तुमची इच्छा लवकरच पूर्ण होऊ शकते.
जाणून घेऊया कर्जमुक्तीसाठी परिपूर्ण उपाय. धार्मिक मान्यतेनुसार हनुमान जयंतीच्या रात्री खऱ्या मनाने देवी लक्ष्मीची पूजा करा. देवीसमोर तुपाचा दिवा लावा. यावेळी श्री लक्ष्मी सुक्ताचे पठण करा. या उपायाने तुम्हाला देवी लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद मिळेलच आणि तुम्ही लवकरच कर्जातून मुक्तता मिळू शकेल. मित्रांनो, आमचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. तसेच Vaidik Gyan Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.